नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारभाव समुद्रपूर असेल, भिवापूर असेल, सावनेर असेल, काटोल असेल, सिंधी सेलू असेल, महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा लेटेस्ट मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे market Koparna market, Saoner market, Parshivni कापूस मार्केट, समुद्रपूर कापूस मार्केट, सावनेर कापूस मार्केट. सरासरी कापसाचा दर सत्तर ते ऐंशी पंच्याऐंशी रुपयापर्यंत गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून कापूस बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे, कारण कापसाला मोठ्या प्रमाणात आता मागणी वाढायला सुरुवात झाली आहे. एकूण देशाचा कापसाचा पर्सेंटेज जर बघितला, सव्वीस टक्के कापूस हा एकटा महाराष्ट्र पुरत असतो. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील कापसाला मोठ्या प्रमाणात बाजारात तेजी येण्याचं पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे market Hinganghat market, Nagpur market, Amravati कापूस मार्केट, सावनेर कापूस मार्केट, मानवत कापूस मार्केट, पारशिवनी कापूस मार्केट, उमरेड कापूस मार्केट, काटोल कापूस मार्केट या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजारभावाचा अपडेट रेट. यामध्ये सर्वात पहिलं मार्केट पाहणार आहोत, सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी कापसाची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात अधिक क्लिक करण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. सावनेर कापूस मार्केट एकवीसशे क्विंटल अवकाळले सहा हजार ते सात हजार आठशे रुपये आजचा सावनेरचा कापूस बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट. सरासरी दर साठ रुपये ते अठ्याहत्तर रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट आहे. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणी वर्धा कापूस मार्केट अकराशे पाच क्विंटल अवकाळले सहा हजार नऊशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वर्धा कापूस मार्केट सरासरी दर एकोणसत्तर ते ब्याऐंशी रुपये. हिंगणघाट कापूस मार्केट चार हजार पाचशे पन्नास क्विंटल अवकाळले सहा हजार पाचशे ते आठ हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट कापूस मार्केटचा अपडेट रेट. त्याचप्रमाणे भद्रावती कापूस मार्केट बाराशे सत्तर क्विंटल अवकाळले सात हजार शंभर ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. भद्रावती कापूस मार्केट सरासरी दर एकाहत्तर ते ब्याऐंशी रुपये. वणी तीन हजार सातशे सत्याहत्तर क्विंटल अवकाळले सहा हजार ते सात हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वणी कापूस मार्केट सरासरी दर साठ रुपये ते सत्याहत्तर पॉईंट तीन रुपयापर्यंत अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सावनेर सहा आठशे ते सात दोनशे, पुलगाव सात हजार दोनशे, अमरावती सात हजार शंभर रुपये, नंदुरबार कापूस मार्केट सात हजार शंभर रुपये, सावनेरमध्ये सहा आठशे ते सात हजार दोनशे रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट कापूस मार्केट रेट. अमरावती सात हजार सात हजार शंभर रुपये, त्याचप्रमाणे भद्रावती आठ हजार शंभर ते आठ दोनशे रुपये, समुद्रपूर आठ दोनशे रुपये प्रति क्विंटल, काटोल सात सात आठशे ते आठ हजार दोनशे, वणीमध्ये सात हजार आठशे सत्त्याण्णव रुपये, हिंगणघाट सात हजार चारशे रुपये, वरोरा वाडेली आठ हजार शंभर रुपये. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी सिंधी सेलू सात दोनशे सात पाचशे रुपये, वणी शिंदोला सात हजार आठशे नव्वद रुपये, वणीमध्ये आठ हजारपर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. वर्धामध्ये आठ हजार दोनशे, हिंगणघाट सात हजार चारशे, किल्ले थारू सात हजार आठ हजार शंभर, सोनपेठ आठ हजार साठ रुपये, अमळनेर सहा हजार सहाशे रुपये प्रति मार्केटचे बाजारभावाचे अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.